प्रिय बंधू भगिनीनो, मी Father Doctor Patrick Marcelin D'Souza. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय सहावा वचन सदतीस ते चाळीस, जो कोणी पुत्राकडे पाहतो आणि त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला अनंतकाळचे जीवन मिळावे. मी या चिंतनाची सुरुवात भारतीय महिला क्रिकेट स्टार जेमिमा रॉड्रिग्जच्या सुंदर प्रेरणादायी कहाणीने करू इच्छितो, जिने भारतीय संघाला अंतिम फेरीत पोहोचवण्याचे खूप कठीण वाटत असलेले काम केले आणि तिच्या यशाबद्दल परमेश्वराचे आणि इतरांचे आभार मानले आणि त्यांची स्तुती केली. भारताची मौल्यवान मुलगी जेमिमा रॉड्रिग्जने ट्वेंटी ट्वेंटी फायच्या महिला क्रिकेट विश्वचषकातील उपांत्य फेरीत जिथे भारताने बलाढ्य ऑस्ट्रेलियाला पराभूत केले तिथल्या तिच्या ऐतिहासिक खेळीबद्दल अभिमान बाळगला नाही तर तिला पुढे जाण्यास मदत केल्याबद्दल येशूचे आभार मानले. सर्व त्रास आणि कठोर परिश्रम असूनही अखेर तिने भारताला अंतिम फेरीत नेण्याचे तिचे स्वप्न पूर्ण केले. सामन्यानंतर मुलाखतीत तिने सांगितले की, स्थिर उभे राहा आणि परमेश्वराला हालचाल करू द्या या विधानावर तिचा विश्वास होता. हे विधान एक शक्तिशाली वाक्यांश आहे जो लोकांना परमेश्वराच्या योजनेवर आणि वेळेवर विश्वास ठेवण्यास प्रोत्साहित करतो, विशेषतः आव्हानात्मक काळात. जेमिमा ज्या शास्त्रवचनाचा उल्लेख करते ते निर्गमच्या पुस्तकातील आहे. परमेश्वर तुमच्यासाठी लढेल, तुम्हाला फक्त शांत राहण्याची गरज आहे. निर्गम चौदा चौदा. त्या विधानापासून प्रेरणा घेऊन येशू तिच्या टीममेट्स, क्राऊड, गर्दीमधले लोक, तिच्या कुटुंबातील सदस्य आणि तिला पाठिंबा देणाऱ्या इतर सर्वांकडून मिळालेल्या प्रोत्साहनामुळे हे महान स्वप्न साध्य झाले असे जेमिमा म्हणाली. तिने नम्रपणे कबूल केले की तिने काहीही केले नाही, तर येशू आणि इतर सर्वांनी त्यांच्या प्रेम आणि पाठिंब्याद्वारे तिच्यासाठी हे केले आहे. गोष्टीचा संदेश असा आहे की येशूची इच्छा आहे की आपणही जेमिमा रॉड्रिग्सप्रमाणे आपल्या यशाबद्दल गर्व न करता नम्रपणे परमेश्वराचे आणि लोकांचे आभार मानून त्यांची स्तुती करायला हवी. शुभवर्तमानाच्या या उतार्यात येशू त्याच्या शिष्यांना आणि इतरांना स्पष्ट करतो की त्याच्या पित्याची इच्छा अशी आहे की जो कोणी पुत्राकडे पाहतो आणि त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला अनंतकाळचे जीवन मिळावे. तो म्हणाला, माझ्या स्वर्गीय पित्याची अशी इच्छा आहे की जो कोणी पुत्राकडे पाहतो आणि त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला अनंतकाळचे जीवन मिळावे आणि मी त्यांना शेवटच्या दिवशी उठवीन. योहान सहा चाळीस.
पिता मला जे देतो ते सर्व माझ्याकडे येतील आणि जो कोणी माझ्याकडे येतो त्याला मी कधीही घालवून देणार नाही. योहान सहा सदोतीस. पिता मला जे देतो ते सर्व माझ्याकडे येतील. येशू जोरदारपणे पुष्टी देतो की जे लोक आपल्याकडे येतात ते स्वर्गीय पित्याने आपल्याला दिले आहेत. याचा अर्थ असा आहे की जे लोक येशूकडे वळतात आणि त्याच्यावर विश्वास ठेवू लागतात किंवा येशूवरील त्यांचा विश्वास वाढू लागतो, ते आपल्यामुळे किंवा आपल्या प्रयत्नामुळे नाहीत, तर ते परमेश्वराने आपल्यासाठी दिलेली देणगी आहे. की ज्या लोकांशी आपण सुवार्ता सांगत असताना सहवास ठेवतो ते येशूला त्यांचा वैयक्तिक प्रभू आणि तारणहार म्हणून स्वीकारू लागतात किंवा त्यांच्या विश्वासात वाढू लागतात. म्हणून आपल्या सेवेतील किंवा मिशनरी कार्यातील आपल्या यशाबद्दल बढाई मारणे योग्य नाही. येशूने हे स्पष्ट केले आहे की आपण अशा बाबतीत आपल्या यशाबद्दल बढाई मारू नये. जेव्हा त्यांनी त्याच्या शिष्यांना आणि इतरांना सांगितले, म्हणून तुम्हीही तुम्हाला सांगितलेले सर्व काही केल्यावर म्हणा, आम्ही अयोग्य सेवक आहोत, आम्ही फक्त आमचे कर्तव्य केले आहे. लूक सतरा दहा. याशिवाय पौल आपल्याला सांगतो त्याप्रमाणे आपण आपल्या कमकुवतपणाबद्दल बढाई मारली पाहिजे. पण तुम्हाला म्हणाला, माझी कृपा तुमच्यासाठी पुरेशी आहे, कारण माझी शक्ती अशक्तपणात पूर्ण होते. म्हणून ख्रिस्ताचे सामर्थ्य माझ्यावर राहावे म्हणून मी माझ्या अशक्तपणाबद्दल अधिक आनंदाने अभिमान बाळगीन. दोन करिंथकर बारा नऊ. म्हणून आपल्या यशाबद्दल गर्व बाळगण्याऐवजी आपण आपल्या कमकुवतपणाबद्दल आनंदाने अभिमान बाळगला पाहिजे, जेणेकरून ख्रिस्ताचे सामर्थ्य आपल्यावर राहील. आणि येशूने स्वतः आपल्याला आपल्या कमकुवतपणाबद्दल अभिमान बाळगण्यास सांगितले आहे. आणि पौलाने स्पष्ट केल्याप्रमाणे आपल्याला असे का करावे लागेल याचे कारण दिले आहे. पण त्याने मला म्हटले, माझी कृपा तुला पुरेशी आहे, कारण माझे सामर्थ्य अशक्तपणात पूर्णत्वास येते. दोन करिंथकर बारा नऊ. आपण धर्मगुरू असो किंवा इतर कोणत्याही प्रकारचे धार्मिक, सामाजिक किंवा राजकीय नेते असो, आपण धार्मिक बाबतीत, शिक्षणात, राजकारणात, कॉर्पोरेट जगात, क्रीडा, सेवा क्षेत्रात, आपल्या कुटुंब आणि नातेसंबंधांच्या बाबतीत आपल्या कामगिरीबद्दल गर्व बाळगू नये. खर खरं तर खरं तर आपण कधीही आपल्या यशाबद्दल बढाई मारू नये, तर नम्रपणे जे हे सत्य स्वीकारले पाहिजे की आपले सर्व यश हे परमेश्वराच्या मदतीमुळे आणि कृपेमुळे शक्य झाले आहे आणि आपण परमेश्वराचे खूप आभार मानले पाहिजेत आणि त्याची स्तुती केली पाहिजे. जेमिमा रॉड्रिग्सने हेच केले आणि आपणही असेच करावे अशी येशूची इच्छा आहे. आणि जो कोणी माझ्याकडे येईल त्याला मी कधीही हाकलून देणार नाही. योहान सहा सदोतीस. येथे येशू आपल्या सर्वांना आणि विशेषतः सर्व पाप्यांना एक वचन आणि आशा देतो की जर ते संकटात असोत किंवा पापी स्थितीत असोत आणि ते त्याच्याकडे आले तर तो त्यांना स्वीकारील आणि मदत करील. येशूने म्हटले आहे, अहो थकलेले आणि जड ओझे वाहून नेणारे सर्वजण माझ्याकडे या आणि मी तुम्हाला विसावा देईन. मत्तय अकरा अठ्ठावीस. परमेश्वराच्या मदतीशिवाय आपण काहीही करू शकत नसतो किंवा आपले काही ध्येय साध्य करू शकत नव्हतो.
तेव्हा आपण नेहमी येशूकडे वळले पाहिजे. आपले आपले सर्वोत्तम प्रयत्न आपण केले पाहिजेत आणि जर आपण त्याच्यावर विश्वास ठेवला आणि स्वतःला त्याच्या हाती सोपवले तर परमेश्वर उर्वरित काम करणार आहे. We do the rest, we do our best and God will do the rest if we believe in Him and submit ourselves in His hands. कारण मी स्वर्गातून माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी आलो नाही, तर ज्याने मला पाठवले त्याच्या इच्छेनुसार करण्यासाठी खाली आलो आहे. आणि ज्याने मला पाठवले त्याची इच्छा अशी आहे की त्याने मला दिलेल्या सर्वांनी सर्वांना मी गमावू नये, तर शेवटल्या दिवशी पुन्हा उठवावे. योहान सहा अडतीस एकोणचाळीस. आपण देखील नेहमी आपल्यासाठी परमेश्वराची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपल्याला जे करायचे आहे ते करण्याचा आग्रह धरू नये. अर्थात आपल्या जीवनात आपल्याला स्वतःची स्वप्ने आणि ध्येय साध्य करायची असू शकतात, परंतु आपल्याला खात्री करून घ्यावी लागेल की आपली स्वप्ने आणि ध्येय येशूच्या शिकवणीशी सुसंगत आहेत आणि आपल्यासाठी परमेश्वराच्या इच्छेच्या विरुद्ध नाहीत. आपण नेहमी प्रार्थनेमध्ये वेळ घालवला पाहिजे आणि आपल्यासाठी काय सर्वोत्तम आहे, परमेश्वरासाठी आपल्यासाठी काय योजना आहे हे ओळखण्यास आणि त्यानुसार वागण्यास मदत करण्यासाठी प्रभूला विनंती केली पाहिजे. कधी कधी आपल्या जीवनासाठी परमेश्वराची योजना पूर्ण करण्यासाठी आपल्याला आपली स्वप्ने, आपल्या इच्छा, आकांक्षा यांचा त्याग करावा लागेल. त्यावेळेला आपण असा विश्वास ठेवला पाहिजे की आपल्यासाठी परमेश्वराची योजना आपल्या जीवनासाठी आणि आपल्या भविष्यासाठी असलेल्या आपल्या योजनांपेक्षा नेहमीच चांगली असेल. परमेश्वराचा मूर्खपणा माणसापेक्षा शहाणा आहे या वाक्यांशात हे अगदी चांगल्या प्रकारे व्यक्त केले आहे. एक करिंथीकर एक पंचवीस. परमेश्वराचा मूर्खपणा माणसापेक्षा शहाणा आहे या वचनामध्ये असं सांगितलं आहे की असं भर दिला आहे की परमेश्वराला जे मूर्खपणाचे वाटू शकते ते प्रत्यक्षात मानवांच्या महान ज्ञानापेक्षा शहाणे आहे. ते असे सूचित होते की सुवार्ता जी काहींना मूर्खपणा वाटेल ती प्रत्यक्षात मानवी ज्ञानापेक्षा खूप श्रेष्ठ आहे. कारण माझ्या पित्याची इच्छा अशी आहे की जो कोणी पुत्राकडे पाहतो आणि त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला अनंतकाळचे जीवन मिळावे आणि मी त्यांना शेवटच्या दिवशी उठवीन. योहान सहा चाळीस. येशू आपल्याला परमेश्वराची आपल्यासाठी असलेली इच्छा स्पष्ट करतो. परमेश्वर पित्याची इच्छा अशी आहे की जे कोणी पुत्राकडे पाहतात आणि त्याच्यावर विश्वास ठेवतात त्यांना अनंतकाळचे जीवन मिळावे आणि येशू त्यांना शेवटच्या दिवशी उठवील. अशा प्रकारे परमेश्वर आपल्या सर्वांना त्याचा पुत्र येशूवर विश्वास ठेवण्याचे आमंत्रण देत आहे, जेणेकरून आपण अनंतकाळचे जीवन मिळवू शकू. याचा अर्थ असा आहे की त्यांना येशूबद्दल काहीच माहिती नाही आणि कदाचित त्यांना येशूबद्दल कधीच काही माहिती मिळणार नाही आणि म्हणून त्यांना येशूकडे पाहण्याची आणि त्याच्यावर विश्वास ठेवण्याची संधी मिळणार नाही. किंवा जे इतर धर्माचे आहेत आणि ते स्वतःच्या धर्माचे कट्टर अनुयायी आहेत त्यांनाही अनंतकाळचे जीवन मिळणार नाही का?
येशूच्या शब्दावरून हे स्पष्ट होते की ज्यांना येशूबद्दल काहीच माहिती नाही किंवा जे इतर धर्माचे आहेत त्यांनाही अनंतकाळचे जीवन मिळेल. हे कसे शक्य आहे? हे आधी सांगितलेल्या गोष्टीच्या विरुद्ध नाही का? म्हणजे जे पुत्राकडे पाहतात आणि त्याच्यावर विश्वास ठेवतात त्यांनाही अनंतकाळचे जीवन मिळेल, हे कसं शक्य आहे? नाही, इथे कुठलाही विरोधाभास नाही. कारण येशूने वापरलेला शब्द माझ्या पित्याची इच्छा अशी आहे की जो कोणी पुत्राकडे पाहतो आणि त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला अनंतकाळचे जीवन मिळेल. ह्यामध्ये येशूने वापरलेला शब्द काय आहे? जो कोणी, फक्त जे नाही. फक्त जे नाही वापरला असतं तर त्याचा अर्थ असा झाला असता की दुसऱ्या कोणाला अनंत जीवन मिळणार नाही, पण ते वापरलेला शब्द आहे जो कोणी. अशा प्रकारे येशूने इतर सर्वांसाठी स्वर्गाचे दार उघडे ठेवले आहे, जे काही कारणास्तव पुत्राकडे पाहू शकत नाहीत आणि त्याच्यावर विश्वास ठेवू शकत नाहीत त्यांनाही अनंतकाळचे जीवन मिळू शकते. शिवाय आपल्याला मानवांना जे अशक्य वाटते ते परमेश्वरासाठी नेहमीच शक्य आहे असे मत्तय सांगतो. पण येशू त्यांच्या येशूने त्यांच्याकडे पाहिले आणि तो म्हणाला, मनुष्याला हे अशक्य आहे परंतु परमेश्वराला सर्व काही शक्य आहे. मत्तय एकोणीस सव्वीस. मनवी मत्तेच्या शुभवर्तमानातील या वचनाचे पुढील स्पष्टीकरण मी इथे उद्धृत करू इच्छितो. हे वचन मानवी मर्यादा आणि दैवी शक्यतामधील फरक अधोरेखित करते. याचा अर्थ असा की आपण इतर धर्माच्या लोकांबद्दल आणि त्यांच्या श्रद्धेबद्दल कधी अनादर दाखवू नये. या जगाला राहण्यासाठी एक चांगले ठिकाण बनवण्यासाठी आपल्याला त्यांच्यासोबत काम करण्याची आवश्यकता आहे आणि आपल्याला इतर सर्व धर्माच्या लोकांशी सौहार्दपूर्ण आणि मैत्रीपूर्ण संबंध ठेवण्याची आवश्यकता आहे. मी या चिंतनाचा शेवट एक अतिशय उंच भिंतीवर बसलेल्या मांजरीच्या हृदयस्पर्शी कथेने करू इच्छितो. कथा अशी आहे. एक प्रसिद्ध एका प्रसिद्ध व्यक्तीच्या खोलीत एक भिंतीवर सुंदर पेंटिंग होते आणि त्या पेंटिंगवरील उंच भिंतीवर मांजरीचे पिल्लू बसलेले दिसत होते आणि त्या पेंटिंगवर मांजरीच्या पिल्लूचे खालील अव्यक्त शब्द लिहिले होते. ज्याने मला इथे आणले आहे त्या माझ्या मालकाच्या मदतीशिवाय मी इथे पोहोचू शकलेच नसती. या सुंदर कथेचा संदेश असा आहे की आपण आपल्या जीवनातील यशाबद्दल नेहमी परमेश्वराचे आणि इतर लोकांचे आभार मानले पाहिजेत आणि परमेश्वराची स्तुती केली पाहिजे आणि आपल्या यशाबद्दल बढाई कधीच मारू नये. प्रिय मित्रांनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार इतकं लक्षपूर्वक, काळजीने आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप धन्यवाद. तुमच्याकडून ऐकून मला खूप आनंद होईल. कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर लिहा. या तुमच्या टिप्पणी आणि सूचना शेअर करण्यासाठी मला कॉल करा. मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देण्यासाठी आणि पुरस्कृत करण्यासाठी आमंत्रित करतो. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा.
तुम्ही माझी वेबसाईट देखील न्याहाळू शकता, H T T P S world of emotions dot in, जिथे तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहुड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक हे दोन्ही स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकता. नोंदणी सोपी आणि पूर्णपणे विनामूल्य आहे. कृपया माझे विचार, माझे यूट्यूब चॅनल, माझी वेबसाईट आणि माझ्या पुस्तकाबद्दलची माहिती तुमच्या मित्रासह आणि संपर्कासह शेअर करा. वैयक्तिक मार्गदर्शनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. जर तुम्ही कॅथलिक असाल आणि तुम्हाला कन्फेशन करायची इच्छा असेल तर तुम्हाला मदत करण्यास मला आनंद वाटेल. तुमच्यासाठी माझी प्रार्थना, हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या, हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि इतरांसोबत शेअर करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद दे. विशेषतः जे मला प्रोत्साहन, प्रार्थना आणि उदारतेद्वारे आर्थिक मदतीने पाठिंबा देतात त्यांना आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न पूर्ण कर. आमेन. आभारी.